चला तर मंडळी, मस्त मौसूद अशी ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे पाहूयात. शक्यतो ज्वारीची भाकरी बनवताना पिठामध्ये उतवणी म्हणजेच गरम पाणी घालण्याची गरज असते. तर तुमची ज्वारी ज्या क्वालिटीची आहे त्या क्वालिटीनुसार गरम पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त आपण करू शकतो. त्यानंतर नॉर्मल आपलं जे रूम टेम्परेचरवरचं पाणी असतं ते पाणी घेऊन आपलं जे भाकरीचं पीठ आहे ते एकदम मौसूद असं मळून घ्यायचं. आपली भाकरी चिरू नये यासाठी ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. एखाद मिनिट तरी हे जे कणिक आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पोळपाट किंवा तुम्ही डायरेक्ट परातीमध्ये सुद्धा ही भाकरी करू शकता. तर हलकशा हाताने पीठ लावून आपल्याला ही जी भाकरी आहे ती गोल अशी बनवून घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने दोन्ही हाताने भाकरी थापायला येत असतील तर तुम्ही तशाही थापू शकता. काट वगैरे चिरल्या असतील तर तुम्ही काट वगैरे व्यवस्थित असं करून घेऊ शकता. तवा व्यवस्थित तापला की तव्यामध्ये भाकरी टाकायची आणि वरतून पाणी लावायचं. पाणी लावलेलं व्यवस्थित सुकलं की भाकरी पलटून घ्यायची आणि व्यवस्थित दोन्हीही बाजूंनी भाजून घ्यायची. तर तुम्हाला तव्यामध्ये भाकरी भाजायची असेल किंवा फुगवायची असेल तर तुम्ही तशी फुगवू शकता किंवा डायरेक्ट गॅसवरती अशा पद्धतीने भाकरी भाजू शकता. मस्त पांढऱ्या शुभ्र अशा भाकऱ्या आपल्या या इथे तयार आहेत.